नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव फॅशनच्या दुनियेत भरकटलेली ती, भाग तीन. अपूर्वा खूप आनंदात होती. गोव्याच्या ट्रिपमधून अजून तरी ती बाहेर आलेली नव्हती. त्या रात्री ट्रिपमधील स्वतःचे फोटो बघताना तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. शेजारीच शैलेश तिचा नवरा झोपला होता. अपूर्वा, अहो फोटो बघा ना ट्रिपचे, किती छान आलेत, शैलेश तिच्याकडे बघत म्हणाला. अपूर्वा, अगं मला बरं वाटत नाही, छातीत खूप जोरात दुखतंय, आपण हॉस्पिटलला जायचं का? मला हे दुखणं सहन होत नाही. शैलेशने असं अचानक काही बोलल्याने अपूर्वा घाबरून गेली. तिने त्याला लगेच रात्री हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. डॉक्टरांनी त्याला चेक केले तर त्याच्या परिस्थितीनुसार एन्जिओप्लास्टी करण्याचा निर्णय डॉक्टरांनी घेतला. त्यासाठी पाच लाख रुपये काउंटरवर अपूर्वाला भरायला सांगितले. पैसे ऐकून अपूर्वाला घाम फुटला. पाच लाख रुपये ऐकूनच अपूर्वाला काय करावं काही सुचेना, कारण नवरा सगळी सेव्हिंग तिच्याकडेच देत होता. अपूर्वाने सगळी रक्कम शॉपिंगसाठी खर्च केली होती. आज तीच महागडी शॉपिंग तिला मदत करत नव्हती. तिने तिच्या मैत्रिणींना कॉल केला की पाच लाख रुपये लगेच हवेत, पण एकीने पण मदतीसाठी हात पुढे केला नाही. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टावर एवढे फ्रेंड्स असणारे अपूर्वाचे आज एकही तिच्या मदतीसाठी उभा राहत नव्हता. तिला शेवटी तिचे दादा वहिनी आठवले. त्यांना कॉल करताच ते लगेच मदतीला धावून आले. दुसऱ्या दिवशी सकाळी शैलेशला जाग आली. त्याचं हार्ट सर्जरी ऑपरेशन यशस्वी झालं होतं. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तो पुन्हा देवाच्या कृपेने चांगलं आयुष्य जगू शकत होता. बाहेरचं जेवण त्याला वर्ज्य होतं. जास्त तेलकट मसालेदार पदार्थ त्याला खायचं नव्हते. सगळं पथ्य अपूर्वाला डॉक्टरांनी समजावून सांगितलं होते. नवऱ्याची परिस्थिती बघून अपूर्वाला खूप वाईट वाटत होतं. आता अपूर्वाला खूप वाईट वाटत होतं. आधी मीच काळजी नवऱ्याची घेतली असती, घरचं जेवण बनवून दिलं असतं तर ही वेळ त्याच्यावर आलीच नसती. बाहेरच्या खाण्यानेच त्याला त्रास झाला होता. अपूर्वा दीपिकाच्या गळ्यात पडून रडत बोलत होती. दादा म्हणाला, अपूर्वा झाले ते सोडून दे आणि यापुढे झालेल्या चुका पुन्हा होऊ देऊ नकोस. नवऱ्याची काळजी घे, त्याला महिनाभर तरी घरी आराम करू दे. यापुढे तू काळजी घे त्याची. डॉक्टरांनी सांगितले त्याला आरामाची खूप गरज आहे म्हणून.
काही दिवसातच शैलेशला डिस्चार्ज मिळाला. अपूर्वाला जॉब करावा लागत होता. अपूर्वाला आता कुठे नवऱ्याच्या कष्टाची जाणीव होत होती. दिवसरात्र कष्ट करून दिलेली सेव्हिंग तिने काही मिनिटात उडवलेली तिला आठवत होती. एवढ्या दिवसांची नवऱ्याची मेहनत तिने पाण्यासारखी उधळली होती. आज तिच्या त्या श्रीमंत घरातील मैत्रिणी तिला बोलायच्या तर लांब, पण जवळ पण तिच्या येत नव्हत्या. दादा वहिनी पुन्हा तिला व तिच्या नवऱ्याला भेटायला आले. त्यांना पाहून अपूर्वा खूप भावूक झाली. तिला रडूच कोसळलं. दीपिका, ताई रडू नका, हेही दिवस जातील, सगळं व्यवस्थित होईल. दादा, अपूर्वा जॉब काय म्हणतोय, छान चालू आहे ना? अपूर्वा, हो दादा, डिग्री असल्याने चांगली पोस्ट मिळाली आहे. दादा हे मला सेव्हिंग करायला पैसे देत होते, पण मी त्याचा नीट वापर केला नाही, त्यामुळेच ही वेळ माझ्यावर आलीये दादा. दादा, हे बघ अपूर्वा, तुला आधीच म्हणालो होतो, पैसे काटकसरीने वापर, जास्त खर्च करू नकोस. घराचा हप्ता, घरातील खर्च, काय काय तुला बघावं लागते. शैलेशच्या साधेपणाचा तू फायदा घेतलास, पण जाऊ दे, यापुढे तरी सावध राहा. शैलेशला सांगूनच कोणतेही निर्णय घे. अपूर्वा, हो दादा, आता पैशांची किंमत कळते, यापुढे अशी चूक नाही करणार दादा, वहिनीसारखीच वागेन. दीपिका अपूर्वा एकमेकींकडे बघून हसत होत्या. अपूर्वाचे डोळे उघडले खरे, पण त्यासाठी खूप वाईट परिस्थितीतून तिला जावे लागले. दादा वहिनींनी दोघांचाही निरोप घेतला. काळजी घे दोघांचीही असं अपूर्वाला बजावून सांगितलं. शैलेश आता पूर्ण बरा होत आला होता. काही महिन्यातच त्याने पुन्हा कामावर तो पुन्हा रुजू झाला. पहिली अपूर्वा आता राहिली नव्हती, तर तिच्यामध्ये खूप बदल झाला होता. तिने आता सगळ्या मैत्रिणी चार हाताच्या अंतरावरच ठेवल्या होत्या. अपूर्वाने आता जॉब सुरूच ठेवला. शैलेश व अपूर्वा आता दोघेही एकत्रित आनंदाने जगू लागले. दिवसेंदिवस दोघांमधील प्रेम आता फुलू लागलं. अधेमध्ये दीपिकाचा तिच्या दादाचा चौकशीसाठी कॉल येत असे. आईवडिलांनंतर दादा वहिनींची आपुलकी प्रेमाने चौकशी पाहून अपूर्वाला खूप बरं वाटत. असाच एकदा अपूर्वाला तिच्या दादाचा कॉल आला. अपूर्वा, हां दादा बोल. दादा, अपूर्वा आनंदाची बातमी आहे. अपूर्वा आनंदाच्या भरात म्हणाली, मी आत्या होणार. दादा, अगं तसं काही नाही. अपूर्वा, अगं आम्ही रामलीला सोसायटीमध्ये to be H K flat घेतलाय, तर दोघांनीही एकवीस तारखेला वास्तुशांतीला या. अपूर्वा, अरे वा दादा, इतक्या टोलेजंग सोसायटीत फ्लॅट घेतलाय. माझ्या काही मैत्रिणी ही त्या सोसायटीतील आहेत. खूप छान दादा, दोघांचंही अभिनंदन. दादा, अपूर्वा चल ठेवतो फोन, अजून सगळ्यांना करायचा आहे. अपूर्वा नेहमीच वहिनीचं कौतुक करत, पण तिला आज असं वाटत होतं की आज वहिनीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण वहिनीमुळे तिच्या दादाचा संसार सुखाचा व आनंदाचा झाला होता. ही कथा आजची वास्तविक परिस्थिती दाखवते. यात खर्च करू नका असं नाही किंवा तुम्ही छान राहायलाही हवं, पण कोठे थांबलं पाहिजे हे कळायला हवं. आपल्या आवाक्याबाहेर तर आपली आर्थिक परिस्थिती जाणार तर नाही ना, याची काळजी घ्यायला हवी. एवढंच सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. कोणाचंही मन दुखवण्याचा इथे उद्देश नाही. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. कथा आवडल्यास नक्की फॉलो करा. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.